SPN news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत नाशिक येथील सातपूर भागात. यामागे येण्याचं एकमेव कारण म्हणजे नाशिक मनपा निवडणूक अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपलेली आहे, जे की जागा आरक्षित झालेली आहे. कशा प्रकारे आरक्षण पडलं आहे आपण सर्व नाशिककर जाणताच आहात. परंतु सातपूरच्या प्रभाग क्रमांक 11 मध्ये यावेळी आपण आहोत. प्रभाग क्रमांक 11 मधील आपण सातपूर कॉलनी या परिसरातील आनंद छाया स्टॉप या ठिकाणी आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता की या ठिकाणापासून हा जो पुढे असतो या ठिकाणापासून प्रभाग क्रमांक 11 हा सुरू होतो आणि इकडून पुढे जर बघितलं डाव्या हाताला माझ्या तर या बाजूला प्रभाग क्रमांक हा 10 असतो. आपण आज प्रभाग क्रमांक 11 मधील जे इच्छुक उमेदवार आहेत, जे इच्छुक उमेदवारी करण्यासाठी आग्रही आहेत, असे भाजपाचे अंबादास अहिरे हे SC प्रवर्गातून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहेत. आपण त्यांच्याबरोबरही गप्पा करणार आहोत, गप्पा गोष्टी करून त्यांचा विचार विनिमय घेणार आहोत की कशा प्रकारे ते या उमेदवारीला सामोरे जाणार आहे आणि त्यांची भूमिका काय असणार आहे या उमेदवारी संदर्भात आणि कशा प्रकारे ते या प्रभागाचा जो खरोखर सर्वांगीण विकास असतो तो करण्याच्या तयारीत असणार आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. परंतु काही जण या ठिकाणी या प्रभागात काही महाशय असेही आहेत की ते म्हणतात की नगरसेवक पदाचा मार्ग हा फक्त आणि फक्त आमच्या कार्यालयातून जातो. याबद्दल देखील आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत, त्यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे ते या निवडणुकीला सामोरे जाणार आहे आणि कशा प्रकारे त्यांची तयारी चालू आहे. तोपर्यंत आपण पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी आता आपण आलो आहोत. या ठिकाणचे जे इच्छुक उमेदवार आहे प्रभाग क्रमांक 11 मधील SC प्रवर्गातनं ते उमेदवारी करणार आहे, जेणेकरून लोकसंख्या जी या प्रभागाची आहे, जी लोकसंख्या आहे जी जवळपास 48,000 आहे, त्यामधील 15,047 या अनुसूचित जातीचं मतदान आहे आणि 3638 जे मतदान आहे अनुसूचित जमातीचं मतदान आहे. यासाठी मोठं असं आरक्षण SC साठी आणि ST समाजासाठी पडलेलं आहे. त्या संदर्भात या ठिकाणी भाजपातर्फे उमेदवारी करण्यासाठी त्यांनी भाजपा पक्ष कार्यालयात त्यांचा अर्ज दिलेला आहे. असे आपले अंबादास अहिरे या ठिकाणी आहे. सर नमस्कार, SPN news मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद आणि नमस्कार.
एकंदरीत आपला उमेदवारी करण्याचा जो मानस आहे, आपली काय या ठिकाणी प्रतिक्रिया असेल आणि भूमिका काय असेल उमेदवारी करण्यामागे?
खरं तर नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या आणि 26च्या निमित्तानं या ठिकाणी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी या निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. खरं तर राजकीय पक्षात काम करत असताना, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कार्यकर्त्याला निवडणूक ही एक संधी असते की त्या संधीतून तो त्याचं नेतृत्व उभं करू शकतो, त्या संधीतून तो जनतेसमोर जाऊ शकतो आणि ही जनतेसमोर जाण्याची संधी मी ज्या पक्षात कार्यरत आहे किंवा मी ज्या पक्षात काम करतोय, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी या ठिकाणी काम करतोय आणि निवडणूक लागलेली आहे आणि या लागलेल्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 11अ अनुसूचित जाती आरक्षण असं या ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे. आणि मलाही वाटतं की जनतेसमोर आपण आपलं व्हिजन मिशन घेऊन, राजकीय पक्षाचा या ठिकाणी विचार घेऊन आपण या निवडणुकीला सामोरं जावं अशी माझी इच्छा आहे आणि ती इच्छा आज तुमच्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, SPN न्यूजच्या माध्यमातून मी तुमच्या समोर व्यक्त करीत आहे.
एकंदरीत जर बघितलं की 48,000 मतदान, लोकसंख्या जी 48,000 आहे आणि 15,000 अनुसूचित जातीचं मतदान आणि 3638 जे मतदान आहे ते आहे अनुसूचित जमातीचं, तर आपलं सर्वात जास्त लक्ष केंद्रित कुठे कराल आपण, काय सांगाल?
खरं तर जाती धर्माचं गणित मांडण्यापेक्षा आपण विकासाचं गणित या ठिकाणी मांडूया. प्रभागाला या ठिकाणी ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं काम देशात असेल, राज्यात असेल आणि एकूणच आतापर्यंतची नाशिक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाची जी भूमिका राहिलेली आहे त्यानुसार आपण मतदारांपर्यंत जाताना जात, धर्म, पंथ, मतांचं गणित याही पेक्षा विकास आणि आपण नवीन काय करू शकतो याकडे आपण लक्ष देऊया. आदरणीय सीमाताई हिरे या ठिकाणी आमदार आहेत, त्यांनी खऱ्या अर्थानं या विभागाचा विकास केलेला आहे. एक सक्षम महिला आमदार म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं स्वतःचं नाव केलेलं आहे आणि आमच्या या एकूणच निवडणुकीचा चेहरा आदरणीय सीमाताई हिरे या असतील यात शंका नाही. आणि त्याचबरोबर आदरणीय महेश भाऊ हिरे या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत आणि ह्या जातीय गणितापेक्षाही आपण शिक्षित चेहरा म्हणून, प्रभागासाठी विचार करणारा माणूस म्हणून किंवा प्रभागाच्या एकूणच ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणारा व्यक्ती म्हणून, आणि खरोखरच या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत, वर्षानुवर्ष या ठिकाणी जनता राहतीये, समस्यांना तोंड देतीये. मला तर असं वाटतं एक शिक्षक म्हणून या निवडणुकीकडे जात असताना किंवा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी जेव्हा या प्रभागाकडे बघतो तर माझ्या प्रभागामध्ये, आपल्या प्रभागामध्ये शिक्षित तरुणांची संख्या आहे आणि एक स्लम एरिया जास्त आहे. ज्या जाती समाजामध्ये मी जन्माला आलोय त्या जाती समाजातील विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी मी काहीतरी करू शकतो का यासाठी म्हणून प्रयत्नशील आहे. आपल्या भागामध्ये परिस्थिती नसल्या कारणानं अनेक मुलं हे शिक्षणापासून दूर जातात. खरं तर पदवीधर जेव्हा माणूस होतो, पदवीधर ITI झालेल्या लोकांना आपल्या MIDC मध्ये खऱ्या अर्थानं खूप चांगला स्कोप आहे, परंतु काही मुलं 7वी, 5वी, 3री यामध्येच त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे बाजूला होतात. तर मला असं वाटतं एक शिक्षक म्हणून नगरसेवक हा एखाद्या NGO प्रमाणे किंवा विश्वस्ताप्रमाणे तो या प्रभागाचा पालक असला पाहिजे. त्या पालकत्वातून त्यांनी या तरुणांवरती लक्ष दिलं पाहिजे आणि म्हणून त्यांचं आरोग्य असेल, त्यांचं शिक्षण असेल, त्यांचा रोजगार असेल, या गोष्टींवरती मी सर्वात जास्त भर देणार आहे. आणि माझी मनीषा आहे की आपण जनतेसमोर जात असताना एक स्वच्छ प्रतिमा किंवा स्वच्छ चेहरा म्हणून आपण या निवडणुकीकडे जाऊया. आणि मला वाटतं मायबाप जनता या ठिकाणी सुज्ञ आहेत. सातपूर गाव असेल, सातपूर राजवाडा असेल, प्रबुद्धनगर असेल, संतोषी मातानगर असेल, कामगार नगर असेल, सातपूर कॉलनी असेल, या भागातील मतदार हा सुज्ञ आहे, शिक्षित आहे. त्यांनी अनेक वेळा अनेक चांगल्या चांगल्या व्यक्तींना या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि मला वाटतं या निवडणुकीच्या माध्यमातून मायबाप जनता मलाही या ठिकाणी संधी देईल. फक्त अपेक्षा ही आहे की भारतीय जनता पार्टी बरोबर मी काम करतोय, माझे अनेक सहकारी या निमित्तानं या निवडणुकीला सामोरं जातील. संधी कुणाला मिळेल, संधी कशी मिळेल हा सर्वस्वी निर्णय हा पक्षाच्या वरिष्ठांचा असेल आणि त्यांनी जोही निर्णय घ्यायचा तो घ्यायचा आहे. परंतु एकूणच आज निवडणुकीला सामोरं जात असताना जनतेसमोर आपण आपली भूमिका मांडली पाहिजे या शुद्ध हेतूने मी आपल्याशी संवाद साधतोय आणि या संवादाची संधी आपण मला देताय त्याबद्दल प्रथमतः SPN न्यूजची मी या ठिकाणी आभार मानतो.
एकच असं काही ऐकण्यात आलं होतं की सातपूरमधील एक व्यक्तिमत्व, एक महाशय असे आहेत की ते म्हणतात की नगरसेवक पदाचा मार्ग हा आमच्या कार्यालयातून जातो. हे कितपत योग्य वाटतं की नगरसेवक पदाचा जो मार्ग आहे तो कार्यालयातून जातो की आपल्या कर्तृत्वातून जातो, हे काय सांगाल?
हे बघा, आता मला तर याबाबत तुम्ही म्हणजे माझे शब्दच थिटे पडतील. मला असं वाटतं की नगरसेवक पदाचा मार्ग हा विचारानेच गेला पाहिजे.
आमचं असं म्हणणं आहे की त्र्यंबक रोड मार्ग गेला पाहिजे.
तो त्र्यंबक रोड मार्ग आहेच, राजीव गांधी भवनचा मार्ग. परंतु मला असं वाटतं की हे कोणाचं ते वैयक्तिक स्टेटमेंट असेल त्याच्यावर आपण बोलू नाही, कारण मी पण एक उमेदवार आहे आणि कुणाला तो मार्ग कसा न्यायचा, काय करायचा हा जास्तचा प्रश्न आहे आणि कोणी त्या मार्गाने चालावं. जर असं काही असेल तर मलाही सांगा, जेणेकरून मी पण तो मार्ग धरेल, स्वीकारेल आणि त्या मार्गाने चालेल, हरकत नाही. कारण एक उमेदवार म्हणून मला जेव्हा जनतेसमोर मांडायचंय किंवा जनतेसमोर जायचंय तर या सातपूर विभागातील सर्व पत्रकार हे सुज्ञ आहे आणि अनुभवी आहेत आणि ते जाणून आहे की सामान्य कार्यकर्त्याला एखाद्या राजकीय पक्षामध्ये संधी मिळत असताना ती माणसं कोट्या मनाने किंवा छोट्या मनाने वागणार नाहीत. ही सर्व नगरसेवक पत्रकार मंडळी ही खरोखरच नगरसेवकांच्या पाठीमागे किंवा कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभी राहतात, याचा मला अभिमान आहे. आणि जे मार्ग असतील तर किमान मला असेल तर सांगा, मी तो मार्ग पण स्वीकारेल, हरकत नाही.
निश्चितच एकंदरीत आता आपण बघितलं असेल की काही लोक निवडणूक लढवितात की म्हणतात की आम्ही प्रभागाची प्रगती करू, प्रभागाचा विकास करू, प्रभागाचा सर्वांगीण विकास, परंतु 1992 पासून तर आज 2025 झालेला आहे. सातपूरमध्ये महापालिका प्रस्थापित झालेली आहे. आपण एक विचार कराल की आपण स्वतःची प्रगती कराल की प्रभागाची कराल, याबद्दल काय सांगाल?
हे बघा, एखादा कार्यकर्ता राजकारण करत असताना एखाद्या विचारावरती काम करत असतो. हा विचार या ठिकाणी त्याच्या कार्यातून दिसण्यासाठी तो जेव्हा निवडून येतो त्यावेळेस त्याची भूमिका ती कशी असेल ती मला माहित नाही, परंतु मला असं वाटतंय की मी माझा व्यवसाय करत असताना, माझं शिक्षण करत असताना, समाजात वावरताना किंवा राजकारण काम करत असताना राजकारण ही माझी रोजची भाकर त्या राजकारणातून नाही. मी एक व्यावसायिक आहे, माझं कुटुंब आहे की ज्या कुटुंबातून मी काम करतो, मला दोन वेळची भाकर त्या माझ्या कामातून मिळते. मला असं वाटतं की मी राजकारणाकडे जात असताना किंवा ही संधी घेत असताना यातून पैसे मिळवण्यापेक्षा मी या प्रभागाचा पालक म्हणून या प्रभागातील माता भगिनी आहेत, गोरगरीब आहेत, वंचित आहे, ज्यांच्याकडे खूप प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करीन. मी अध्यात्मातून येतो, मी शिक्षण क्षेत्रातून येतो, मी व्यवसायातून येतो, परंतु नगरसेवक पद हे व्यवसायासाठी न वापरता हे जनतेच्या सेवेसाठी वापरण्यासाठी माझा जास्त कल असेल. महिला माता भगिनी असतील आणि या प्रभागातील सर्व जनता या ठिकाणी जाणून आहे की अंबादास अहिरे सर आजपर्यंत एक शिक्षित चेहरा म्हणून कुठलीही अपेक्षा न ठेवता मी राजकारणात काम करत आलोय. आणि मला असं वाटतं की नगरसेवक होऊन कोणी काय करावं हा जास्तीचा प्रश्न आहे, परंतु नगरसेवक होऊन या नगरातील तरुणांना, इथल्या विद्यार्थ्यांना, इथल्या महिला माता भगिनींना आपण काही दिशा देऊ शकतो का? आपल्या ज्ञानाने, आपल्या अनुभवाने आपण त्यांच्या आयुष्यात काही बदल करू शकतो का? असा बदल मात्र नक्की करण्याचा माझा मानस असेल.
निश्चितच SPN news मार्फत वारंवार सामान्य नागरिकांचे जे प्रश्न आम्ही मांडतो, सामान्य नागरिकांच्या प्रश्नांबरोबरच आपण हा एक शेवटचा माझा प्रश्न असणार आहे, महिला सक्षमीकरणासाठी आपण कुठली पावले उचलाल, ती कठोर असली तरी असतील तरी सांगा आपण.
हे बघा, महिला सक्षमीकरण हा मुद्दा खऱ्या अर्थानं सरकारी याबाबत भारतीय जनता पार्टी खूप चांगल्या पद्धतीने काम करते. आदरणीय सीमाताई हिरे यांच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी विधवा असतील, एकल महिला असतील, अनेक महिला असतील का ज्यांना रोजगाराची आवश्यकता आहे, सरकारच्या विविध योजना आहेत, या योजनांच्या माध्यमातून जवळजवळ लाखभर महिलांसाठी आदरणीय सीमाताई हिरे यांच्या कार्यालयातून काम झालेले आहे. त्यांच्या कार्याला आपण सपोर्ट करण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून मी सदैव प्रयत्नशील राहील. प्रभागातील ज्याही महिला आहेत, माता भगिनी आहेत, त्यांची सुरक्षा असेल किंवा त्यांचा रोजगार असेल, त्याचबरोबर महिला माता भगिनींच्या बाबतीत त्यांची मानसिकता असेल. खरं तर संसाराचं ओझं वाहत असताना, संसाराचा गाडा ओढत असताना माझ्या महिला माता भगिनी एकट्या पडल्या, स्वतःसाठी त्या कधीही सुट्टी काढत नाही, कारण त्यांच्यावरती प्रेशर आहे, त्यांच्यावरती ओझं आहे ते आपल्या संसाराच्या गाड्याचं. आणि म्हणूनच त्यांच्या या गाड्यावरचं जे काही ओझं आहे ते कमी करण्यासाठी, त्यांच्या मानसिकतेसाठी काही योगाचे कार्यक्रम असतील, त्यांचं मनोरंजन असेल, याबाबत आपण विशेष लक्ष देऊया. आणि ती मदत त्यांचा भाऊ म्हणून, त्यांचा मुलगा म्हणून अंबादास अहिरे सर कायम त्यांच्या सोबत असेल.
निश्चितच तुमची विचारधारा जी आहे ती निश्चितच चांगली आहे. आपण या निवडणुकीत सामोरे जात आहात, तर आपण या सामान्य जनतेला काय आवाहन कराल आणि शेवटचं आपल्याला बोलण्याची या ठिकाणी संधी देत आहे.
मी मायबाप जनतेला हात जोडून विनंती करेल की निवडणुकीच्या या वारीमध्ये या ठिकाणी अनेक लोक येतील, अनेक चेहरे तुमच्या समोर येतील, काही त्यांची सक्षमता दाखवतील, बरेच माणसं ही या फक्त संधीचा फायदा घेतील, बरीच लोक या ठिकाणी जी भरलेली बस आहे त्या बसमध्ये बसण्याचाही प्रयत्न करतील. पण मायबाप जनतेला माझी विनंती असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्र असेल की राज्य असेल की स्थानिक स्वराज्य संस्था असेल, प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जनतेसाठी काम करतायत. एक व्हिजन आणि मिशन घेऊन भारतीय जनता पार्टी या निवडणुकीला सामोरं जात असेल. मला असं वाटतंय ही संधी अंबादास अहिरे सरांना मिळेल नाही मिळेल, परंतु ज्यालाही मिळेल तर त्याच्या पाठीशी अंबादास अहिरे ज्या पद्धतीनं राजकीय पक्षाचा प्रचारक म्हणून काम करतोय, ज्या पद्धतीने समाजासमोर जातोय, ज्या पद्धतीने मतदारांसमोर जातोय, हे मतदारांसमोर जाणं माझं कायम चालू असेल. माझ्यासमोर किंवा माझ्यासोबत जेही मंडळी असेल त्या सर्वांना मी या ठिकाणी हात जोडून विनंती करेल की निवडणुकीला या ठिकाणी आपण सण आणि उत्सव या दृष्टीने पाहूया, जनतेसमोर जाऊया, जनतेशी संवाद साधूया आणि नवा विचार आणि नवा प्रभाव या ठिकाणी आपण प्रचाराच्या माध्यमातून जनतेला द्यावा. जनता ही सार्वभौम आहे की जनता ठरवेल या ठिकाणी नगरसेवक कोणाला करायचं, संधी कोणाला द्यायची. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी संविधानामध्ये लोकशाही दिली आणि लोकशाहीने तुम्हाला मला मताचा अधिकार दिलाय आणि तुम्हाला मला उभं राहण्याचा अधिकार दिला. सर्वसामान्य माणूस सुद्धा या निवडणुकीसमोर जाऊ शकतो. आणि भारतीय जनता पार्टी पक्ष हा खूप मोठा पक्ष आहे. प्रत्येकाला वाटतं, सामान्य मतदाराला, सामान्य कार्यकर्त्याला वाटतंय, सामान्य जनतेला वाटतं की आपण भारतीय जनता पार्टीची उमेदवारी करूया आणि जनतेचं नेतृत्व करूया. हा विजय माझ्या भारतीय जनता पार्टी या पक्षाचा आहे, त्या विचाराचा आहे की सामान्य माणसाच्या मनामध्ये सुद्धा आपण निवडणुकीला सामोरं जाऊया, जनतेसमोर जाऊया ही भावना निर्माण होते. तर हा खऱ्या अर्थाने आमच्या भारतीय जनता पार्टीच्या विचारपणीचा विजय आहे. आणि मला आनंद आहे की अजूनही अनेक उमेदवार येतील, ते मागणी करतील आणि त्याप्रमाणे पक्षही या ठिकाणी विचार करेल की आपण कुणाला या ठिकाणी संधी दिली पाहिजे. हा सर्वस्व निर्णय आमच्या पक्षश्रेष्ठींचा आहे.
निश्चितच एक उमदा व्यक्तिमत्व असे अंबादास अहिरे होते. आपण बघितलं की मला उमेदवारी जरी नाही मिळाली, दुसऱ्या कोणाला उमेदवारी मिळाली तरी पक्षाच्या नात्याने मी त्याच्यासाठी त्याचं काम करेल. निश्चितच त्यांचा जो संकल्प आहे हा खूप छान आहे. आपण प्रभाग क्रमांक 11 मधील इच्छुक उमेदवार अंबादास अहिरे यांच्याशी गप्पा करत होतो. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.